तर नमस्कार मराठी पब्लिक, कशात तुम्ही सगळे? तर यार आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जी टी ए फायमध्ये करणार आहे एक जबरदस्त रॉबरी, जी की आहे लॉस सँटोसमधल्या एका ज्वेलरी शॉपमध्ये. आता ज्वेलरी शॉपमध्ये रॉबरी कसं काय करणार आहे मग ते आता तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता बघूया या ठिकाणी बघा, हे मायकल, फ्रँकलिन, लेस्टर आणि त्याचे काहीतरी दोन तीन अजून मित्र आहे. हे या ठिकाणी प्लॅन करताय आणि कशी चोरी करायची. प्लॅन एकदम सिम्पल आहे. सध्या मी या सगळ्यांच्या बोलण्याला मी या ठिकाणी स्किप करतो आणि प्लॅन काय आहे मी तुम्हाला रस्त्यामध्ये चालता चालता सांगतो. तर काय विषय नाही मित्रांनो, आपली ज्वेलरी हाईस्ट मिशन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. या ज्वेलरी हाईस्ट, हे हाईस्ट नाव माहिती का मला कधीपासून माहिती आहे, असे मनी हाईस्ट. आता बघा ह्याच्यानी सगळ्यांनी लाल लाल कपडे घातले, असं वाटत जसं की मनी हाईस्टची फिलिंग येऊ राहिली मला एकदम झकास. आता मनी हाईस्टची जशी स्टोरी आहे ना तशाच प्रकारे आपण जी टी ए फायमध्ये पण खेळणार आहे. आपल्यासोबत आहेत दोन माणसं, जे एक आहे गनमॅन आणि एक आहे प्रोफेशनल ड्रायव्हर, जे की हे गाड्या वगैरे चालवण्यामध्ये खूपच प्रोफेशनल आहे. आता ह्या काळ्या गाड्यामध्ये मी आणि फ्रँकलिन म्हणजे मायकल आणि फ्रँकलिन बसलेलो आहे. फ्रँकलिन जाणार आहे तिकडच्या, म्हणजे पण ए सी वेंट्स ना त्या ठिकाणी एक टिअर गॅस टाकल. त्या गॅसमुळे ना जो पण आपण त्या बगस्टारच्या ती व्हॅनमधून चोरला होता ते पेस्ट कंट्रोलवाल्यांच्याकडे जो गॅस असतो त्या गॅसच्या मदतीने ब-, ब-, आपण ज्वेलरी शॉपमध्ये जेवढे पण लोकं असतील तिकडं ते बेशुद्ध होऊन जातील. आणि मग काय त्यानंतर आपण सगळे एकदम आरामात चोरी करू शकतो. तर काय विषय नाही मित्रांनो, मी आणि फ्रँकलिन आलेलो आहे इकडं, इकडं म्हणजे कुठं कुठं आलेलो आहे रे, हां ज्वेलरी शॉपकडं आलेलो आहे. आणि तिकडं सगळ्यात ना आपण सगळ्यात आधी ते कन्स्ट्रक्शन चालू होतं बघा, एकदम टॉप फ्लोअरला गेलो होतो रिवर्स घ्यायचे त्यामुळे असे, अरे निघ ना इथून, टाइमपास काय करू राहिला. तर आता मी बनलेलो आहे फ्रँकलिन आणि मला जायचं आहे ह्या बिल्डिंगच्या टॉप फ्लोअरला, म्हणजे इकडं सगळं कन्स्ट्रक्शन वगैरे चालू आहे. तर त्या ठिकाणून मला जे टिअर गॅस सोडायची आहे आणि जे आपल्याकडं मला लेस्टरने दिलेलं आहे, जे पण आपण बगस्टारच्या त्या व्हॅनमधून चोरलं होतं, तर ती गॅसच्या मदतीने आपण काय करणार आहे, तिकडच्या लोकांना बेशुद्ध करणार आहे आणि चोरी करणार आहे. आणि मायकल गेलेला आहे त्याच्या बाकीच्या मित्रांसोबत तिकडं, अं, ते कुठं ज्वेलरी शॉपच्या समोर. जसं एक टिअर गॅसनी ते सगळे बेशुद्ध होतील तसं आपण या ठिकाणी ते चोरी करायला सुरुवात केली. आता बघूया धूम धूम एकदम फुल टू झकास प्रकारे फुल ट्रेनिंग वगैरे, माउंटन ड्यू डर गेला ख खड्ड्यामध्ये, आपल्याला काही घंटा फरक पडत नाही, पडतो फरक पडतो पडतो आरामात चढ रे बाबा, असे कांड होत राहतात इथं, लोक हसतील ना आपल्यावर. आता फक्त शेवटचा डब्बा चढायचा बाकी. या एवढं उंच जायची काय गरज आहे, पण यार जाऊ मजबुरी आपल्याला जावंच लागणार आहे, कारण इकडच्या बाजूलाच आपण ते फेकू शकतो. चला आता टिअर गॅस काढा. चल फ्रँकली आता समोरच्या बाजूला कुठं आहे, ह्या डबड्यावर आपल्याला फेकायचं आहे वाटतं. चला एक गेला, अ, अरे नाही नाही नाही, नाही गेला, अ, वरती त्या, त्या गोलमध्ये टाकायचं आहे आपल्याला. चला हा गेला, एकच नंबर गेलेला. आता एक अजून एक दोन टाकूनच देऊ, म्हणजे कसं थोडासा जास्त इकडं हे होईल नाही का, म्हणजे कसं ते जास्त गॅस राहिली ना ते लवकर बेशुद्ध होतील. ओ तेरी एवढे लोक. हा अच्छा, हे बघा ए सी वेंट्समधून ती गॅस निघाली आहे आणि, अ, इकडच्या सगळ्या लोक आता इथं बेशुद्ध होते. ए ही दिदी गेले, गेला गेला. समोरच्या बाजूला दोन होता नवरा बायको, ते पण टपकले. हा सेक्युरिटी गार्ड पण गेलेला आहे. अं, मला वाचवा. अरे काय घंटा वाचवणार आहे का तुम्हाला कोणी? आता बघा सगळे आपले कार्यकर्त्यामध्ये घुसले, एकदम हळू रे, आरामात. ग ग ग चला ते चोरी करणं या ठिकाणी सगळ्यांनी सुरू करून दिलेलं आहे. आपण एक काम करू की सगळं इकडचे जेवढे पण काचा बिचाना सगळं तोडायचे आपल्याला आणि त्याच्यामध्ये जेवढं पण ज्वेलरी ना मित्रांनो, दागिने वगैरे ते सगळं आपल्याला चोरायचं आहे. आता मी फटाक्स एक एक करून सगळं या ठिकाणी चोरून घेतो. आता बघा आपल्याकडे किती पैसे आलेले आहे. टेक काहीतरी अरे one comma two two three three four four five five. बघा कोपऱ्याला खालच्या बाजूला बघा काय आपले पैसे वाढू राहिले. एक नंबर, आपण तर फुल श्रीमंत होणार आहे ना. अजून खूपच सारे पेट्या बाकीच्या सगळ्या फोडायच्या आपल्याला. आता एक एक करून आपण सगळ्या पेट्या फोडूनच काढू, कारण आपले बाकीचे मित्र पण जो काही नाही होऊन राहिले. पण पोलिसांच्या येण्याच्या आधी आपल्याला हे सगळं काम करावं लागणार आहे, कारण जर का पोलीस आले तर मग आपली तर मग या ठिकाणी वाट लागूनच गेलेली आहे. कारण पोलीस माहितीचे किती हरामी आहे. लॉस सेंटर्समधले बोलतोय मी, लॉस सेंटर्समधले पोलीस लाईन आले की यार काही सुखनं जगू पण देत नाही. ओके, तर आता शेवटचं होतं लॉकर, आपण ते पण फोडून काढलेलं आहे. आणि खालच्या बाजूला ग्रीन कलरमध्ये कसं काय पैसे झाले, आधी रेड कलरमध्ये होते. रेड कलरमध्ये तरी चांगलं आहे ना यार. अच्छा सेक्युरिटी हा काय कान्याबाने इथं काय टावटाव करू राहिला, मरतो का नाही तिकडं? ए इचे दलिंदर. आता बघ आमची किती आमचं काय नाव जातं तो समोर की कोण आलो होतं इथं चोरी करायला. अलार्म वाजलेला आहे मित्रांनो, इकडनं आपल्याला सुमडीत सटकावं लागणार आहे. चला आता मी फ्रँकलिन बनलेलो आहे आणि मायकल आपल्याला थोड्या वेळानंतर येणार आहे. आणि आपल्यासोबत आहे दोन आपले मित्र जे एकदम बायकर्स खूपच खतरनाक आहे आणि आपल्याला ही पोलिसांपासून वाचवत निघायचं आहे. अरे अरे ए थांबा रे भाई माझ्यासाठी. अरे ते किती जोरात पळवत आहे गाडी. ए थांबा रे, अरे रामा श्याम्या काय नाव आहे यांचं वाले. अरे मला गाडी चालवता येत नाही रे एकदम जोरामध्ये, आणि हे डायरेक्ट शंभरच्या स्पीडने गाडी पळवताय. तरी आपल्याला थोडाफार तर एक्सपिरियन्स आहेच, आपण तरी काही ना काही क- करूच. त्या मायला म्हणजे पोलीस पाठीमागं लागतील, म्हणजे पाठीमागं नाही लागले, ते समोरून आले. आईला हे पळ पळ पळ, हे काय खतरनाक स्टंट मारला त्या पोलीसवाल्यांनी. अरे ते तर दुसऱ्या बाजूने गेले, मी कुठं ए, मी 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 नको हरवायला, कारण मी जर त्यांच्यापासून लांब गेलो ना तर बाई हे मिशन अजिबात डायरेक्ट फेल होऊन जाईल आणि मला फेल नाही करायचं आहे. अरे कोणत्या कोणत्या नाल्यामधून ग- घालू राहिली ही गाडी, मेट्रोचा नाला तयार होऊ राहिला का काय? अरे या कन्स्ट्रक्शनचं भाई दहा बारा दहा बारा वर्षापासून चालू आहे, जेव्हापासून गेम आलेला, अजून हे तयार कसं काय झालं नाही आहे? नाही आता जाऊ द्या सोडा, आपल्याला काय घेणं नाही, आपण काही इथं मजुरी करायला नाही येणार आहे. अ, हे सरकारी बाजूला बा मध्ये मध्ये नको यायला फक्त, कारण मी जर एकदाचा बाईकवरनं खाली आपटलो ना तर मग संपला विषय माझावाला. माझा काय विचार आहे यार, टनलमध्ये थोडा वेळ थांबलं तर काही प्रॉब्लेम नाही ना, कारण काय अरे अरे काय सशावाने उड्या मारू राहिलो इकडे तिकडे कोप कानाकोपऱ्यामध्ये घुसतोय, इज्जती चालवता नाही येते का याला गाडी? अच्छा मी चालवतोय वाटतं, जाऊ दे. आता मी काय म्हणतो यार, आपण टनलमध्येच थांबू नाही शकत का? नाहीतर मी जेव्हा माझ्या मागं जेव्हा पण पोलीस लागतात मी या टनलमध्ये येऊन थांबतो थोड्या पाच दहा मिनटं, लगेच पोलीस निघून जातात रे. आणि यांना काय पुढे पळवायचीच काय सवय यार, थांबून घ्या ना राणा.
अरे बाहेर गेल्यावर ते ले-, पो-, मामू लोक आपली वाट बघू राहिले रे आपल्या स्वागतासाठी. इथंच थांबून घ्या ना सुटेपर्यंत यार. लेस्टर कानाबाना यार, त्याला नाही ना चांगला प्लॅनच करता येत नाहीये. त्याला बोललो होतो थांबून घे थोड्या वेळ, इथं इथं आपल्याला कोणी पकडणार नाही रे. तरी आता आपण काय समजवणार आहे, आता मिशन तर सुरू झालेलं आहे. मी तर माझ्या जर हातामध्ये राहिला असतं ना, मी जर लेस्टर बिस्टर राहिलो असतो ना, मी तर इथं सगळ्यांना इथं सांगून दिलं असतं की जोपर्यंत पोलीस आपल्या पाठीमागून सुटत नाही तोपर्यंत आपल्या टनलमध्येच अंडरग्राऊंडच राहायचं आहे. एक तर साली सुकळीची गाडी पण नाही नीट चालू नाही राहिली, मला चालवता पण येत नाही टनलमध्ये गाडी. फायनली मित्रांनो आपण टनलच्या बाहेर निघणार आहे आणि आता फ्रँकलिनवरून आपण स्विच झालेलो आहे मायकलवर असं वाटतंय. हां, मायकलच ही गाडी चालवतोय. आता मायकलच ह्या पोलिसांची इथं वाट लावणार आहे. आता तुम्ही बघाच रे, ह्या ट्रकनी मी बघा पोलिसांना कसा इकडं डायरेक्ट धोबी पछाड करतो मी. आता तुम्ही इकडचे जे गाड्यांचे ॲक्शन सीन आहे तुम्ही बघा, आता सिनेमॅटिक व्ह्यूजमध्ये तुम्ही फक्त एन्जॉय करा आणि व्हिडिओला पण लाईक आणि चॅनलला पण सबस्क्राईब करूनच द्या. अशा प्रकारचे व्हिडिओज बघण्याकरिता तुमच्या नानाची टांग हे पोलिसांचा बाहेर जसं की सुपर कार पळून राहिले ते. अरे एवढं नका रे, ए, इकडं पण नाकाबंदी करून ठेवले, यांना कसं काय माहिती आम्ही इकडं नाही येऊ राहिलो. म्हणून यार बोललो ना, पोलीस लोक लय हरामी इथल्या लॉस सँटोसमधले. म्हणून मला असं वाटतं ना यांच्यामध्ये कोणतरी ना खबरी देणार आहे, पण माझी वाली गाडी ठोकली. तू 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 सोड सोड सोड, हे पाठीमागणं पण आलंय, ते त्यांची मदत करायला आलं वाटतं का. जाऊ द्या, समोरच्या बाजूला एक गाडी आहे, मला फक्त हिला ठोकायचं, हिचा वाला रस्ता पल काय पलट करायचा आहे. तू वैरे बाजूला. अं, चला तर आपण सगळ्या पुढे निघून आलेलो आहे मित्रांनो. आपलं मिशन या ठिकाणी सक्सेसफुल झालं. नाचा रे ढिंगडे टकरे. खरं सांगतो मित्रांनो, मी जर फेस रिव्हील करून व्हिडिओ बनवत राहिलोच ना, मी खरं नाचू नाचू राहिलो माहिती का आता. म्हणजे अरे माझे दो एक दोनदा मिशन फेल झाले रे नवीन नवीन मी जेव्हा खेळायचो. कारण प्रॉब्लेम असा मित्रांनो, जेव्हा मला ना ड्रायव्हिंग जमायची नाही, आता कसा हात बसलाय ना एकदम कीबोर्डवर, मग आता एकदम जकात जमते. तर याच प्रकारे आपलं या मिशन या ठिकाणी सक्सेसफुल झालंय मित्रांनो. तर तुम्हाला कसं व्हिडिओ आवडली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारच्या मिशनच्या जी टी ए फायचे व्हिडिओज बघायला तुम्हाला आवडतील का तेही मला सांगा. आणि कशा प्रकारचे अजून मी व्हिडिओज बनवते मला कमेंटमध्ये कमेंट करत जा यार. काहीतरी नाही एखादी हार्ट इमोजी, काहीतरी चांगला व्हिडिओ आहे भावा, असं तसं काहीतरी एक्स वाय झेड कमेंट करत जा. तुम्ही कम कमेंट करत नाही माहिती का, शंभर व्ह्यूज जरी आले ना माझ्या व्हिडिओला तरी एक सुद्धा कमेंट राहत नाही रे. एक कमेंट करून देतो ती पण मी मी स्वतःच कमेंट करतो माझ्या दुसऱ्या अकाउंटनी, की मला थोडंसं चांगलं वाटायला पाहिजे. आणि यार मित्रांनो मी खरं खरं विचारतोय बरं का, खरं खरं विचारतोय की तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा किंवा इंस्टाग्रामला पण सांगा की माझी व्हिडिओ तुम्हाला आवडते का नाही. कारण मी यार फक्त व्हिडिओ बनवतोय बनवतोय, तुम्ही बघताय बघत पण नाही यार, फक्त प-, पन्नास साठ व्ह्यूज येत आहे, जास्त काही नाही आहे. ते तुम्ही काही सपोर्ट करत नाही म्हणता मराठी युट्यूबरला सपोर्ट करायचं, मराठी भाषेला पुढे आणायचं, पण तुम्ही तर सबस्क्राईब करा, मराठी युट्यूबरला तुम्ही सपोर्ट करा, तेव्हा तर आपण हे काही करू शकतो ना. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगत जा मला यार की माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली का नाही, कशी वाटली, काय म्हणजे मला काही इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे का नाही, ते तर मला कमेंटमध्ये सांगत जा किंवा इंस्टाग्रामला सांगत जा, मी त्याच्यामध्ये थोडंसं काहीतरी इम्प्रूव्हमेंट नक्की करत जाईल. आणि, अ, आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तर आता भेटूया अशाच प्रकारच्या धमाकेदार जी टी ए फायच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.